Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
विषारी सापांना पकडून जंगलात सोडून देत त्यांना जीवनदान देणारे म्हणून सर्पमित्रांना ओळखलं जातं. मात्र चिखलीतील एका सर्पमित्रानं आपल्याच मित्राच्या हाती विषारी साप देत वाढदिवसालाच त्याचा बळी घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी दोघांवर चिखली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील चिखली परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. चिखलीमधील गजानन नगर येथे राहणारा संतोष जगदाळे याचा वाढदिवस पाच जुलैला होता. वाढदिवसानिमित्तानं कुटुंब आणि नातेवाईकांनी त्याचे पारंपरिक पद्धतीनं औक्षण केला. त्यानंतर केक कापत त्याचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. यानंतर गजानन नगर येथील त्याचे दोन मित्र वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. त्यावेळी संतोषचा वाढदिवस साजरा करायचा म्हणून या कथित मित्रांनी संतोषला बाहेर आणलं. संतोष जगदाळे याचा वाढदिवस साजरा करत असताना त्याच्या एका मित्रानं फोटो काढण्याच्या बहाण्यानं संतोषच्या हातात विषारी साप देण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या विषारी सापानं संतोषच्या हाताला दंश केला. यानंतर त्याला रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र सापाचं विष अंगात भिनल्यानं संतोष जगदाळेचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेमुळे आनंद साजरा करणाऱ्या जगदाळे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या प्रकरणी संतोषच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून सर्पमित्र आरिफ खान, रहीस खान आणि धीरज पंडितकर या दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरिफ खान हा सर्पमित्र असून तो नेहमी विविध प्रकारचे साप सोबत बाळगतो असं बोललं जातं. या प्रकरणानंतर आरिफ खान आणि धीरज पंडितकर हे दोघेही फरार झाले आहेत. सध्या पोलिसांकडून या दोघांचाही तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.